भाजप नेते आणि माजी खासदार नवनीत राणा यांना समाज माध्यमांवरून अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरुणाला हुडकून काढण्यात अमरावती पोलिसांना यश आलं आहे. तांत्रिक तपासाच्या आधारे मागोवा घेत गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीला छत्तीसगडमधील भिलाई येथून अटक करण्यात आली आहे. आरोपीला सहकार्य करणाऱ्या इतर चार जणांना देखील ताब्यात घेण्यात आला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. शेख इसा शेख मुसा वय अठ्ठावीस, राहणार पथरोड असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. शेख इसा याला पळून जाण्यात मदत करणाऱ्या त्याचा भाऊ शेख मुस्ताक शेख मुसा वय बत्तीस, भावसासरा मोहम्मद जाकीर शेख हसन राहणार अंजनगाव सुर्जी, तसेच आरोपीला अंजनगाव येथून मालवाहू वाहनातून भिलाई येथे घेऊन जाणारा एजाज खान अहमद खान वय चोवीस आणि जुबेर सुलतान सौदागर वय एकवीस राहणार रिद्धपूर यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलाय.